युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता जवानांसाठी रक्ताचा तुटवडा जाणवू नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडलचे सरचिटणीस गिरीश खत्री यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या स्वर्गीय संतोष जगदाळे यांच्या पत्नी श्रीमती प्रगती जगदाळे आणि कुमारी आसावरी जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
नमस्कार, मी गिरीश खत्री. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्व सैन्यांच्या धैर्यानं आपण जे युद्ध आता पाकिस्तानबरोबर, आतंकवाद्यांबरोबर छेडलेलं आहे, या युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्या लोकांना निष्पाप लोकांना पाकिस्तानी आतंकवाद्यांनी मारलं, त्यांच्या स्मरणार्थ जे ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, त्या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपण पूर्वतयारीत कायम तयार असलं पाहिजे, सक्षम असलं पाहिजे. या सर्व सैनिकांचा आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आज रविवार मदर्स डेच्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संतोषजी जगदाळे, जे त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले, त्यांच्या सपत्नी माननीय श्रीमती प्रगतीताई जगदाळे आणि त्यांची कन्या, जी अत्यंत धैर्यानं बाकीच्या घरच्या मेंबर्सला घेऊन पुण्यामध्ये आली आणि तिने अत्यंत धैर्यानं, शौर्यानं ह्या सगळ्या परिस्थितीला लढा दिला, अशी आसावरीताई यांच्या हस्ते आज उद्घाटन करून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.